City News, वसा जनसेवेचा.
भारत हा लोकशाही प्रधान देश आहे, परंतु नोकरशाहीनं या लोकशाहीची कशी वासलात लावली आहे याचा प्रत्यय बुलढाणा महसूल विभागात सध्या येत आहे. बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे आणि महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या गैरकारभारासंदर्भात लोकशाही दिनी तक्रार करून दोन महिने लेटले तरी अद्यापही या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात न आल्यामुळे हा लोकशाही दिन नसून भारताची लोकशाही दिन झालेली आहे असं भासू लागलंय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं जिल्ह्याच्या महसूल विभागात जो काही भ्रष्टाचार बोकाळला आहे त्या संदर्भात सातत्यानं वृत्तमालिकेद्वारे माहिती प्रकाशित करण्यात येते. या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्यानं अधिकाऱ्यांना माहिती देण्यात येते आणि भ्रष्टाचारांवर कारवाई करण्याबाबत पाठपुरावा करण्यात येतोय. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये महसूल विभाग हा भ्रष्टाचारांसाठी एक सुरक्षित नंदनवन बनल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे आणि त्यांना त्यांच्या भ्रष्टाचारात समर्थ साथ देणारे तहसीलदार रुपेश खंडारे यांच्या संदर्भात सातत्यानं पाठपुरावा करून देखील एकही अधिकारी त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची हिंमत दाखवत नसल्याचं एव्हाना स्पष्ट झालंय. भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात अधिकारी टाळाटाळ करत असल्याचं दिसल्यानंतर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी लोकशाही दिनात तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीत म्हटलंय की जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस ब, बेचाळीस क आणि बेचाळीस ड अंतर्गत बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे यांना केवळ सनद देण्याचा अधिकार असतानाही त्यांनी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांना वाचवण्याच्या उद्देशानं टेकाळे यांच्यासह त्यांच्या पत्नी ज्योती टेकाळे, भाऊ दीपक टेकाळे आणि आणखीन चार लोकांच्या नावे मौजे जांभरुण परिसराच्या गट नंबर एकशे छत्तीस मधील दोन पूर्णांक ब्याऐंशी हेक्टर आर शेत जमीन बेकायदेशीर एन पी चौतीसचे अकृषक लेआउट करून दिले. या माध्यमातून रुपेश खंडारे यांनी मोठ्या प्रमाणात नियमबाह्य काम केलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. आता या तक्रारीला तब्बल दोन महिन्यांपेक्षा अधिकचा कालावधी उलटून गेलाय. लोकशाही दिनी तक्रार केल्यानंतर त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही व्हावी अशी कोणत्याही सामान्य भारतीय नागरिकाची अपेक्षा असते, परंतु नोकरशाहीनं भारतातील लोकशाहीला किती दीन करून टाकलं आहे या प्रकरणातून दिसून येत आहे. कारण अद्यापर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला या संदर्भात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कोणताही पत्रव्यवहार करण्यात आला नाही. शिवाय या संदर्भात नेमकी काय कारवाई सुरू आहे, चौकशी सुरू झाली का, चौकशी कुठवर आली, चौकशीचा अहवाल तयार झाला आहे का, तयार झाला असल्यास त्या संदर्भात कुठल्या स्तरावर कार्यवाही सुरू आहे, दोषींवर काय कारवाई केली जाणार असल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तक्रारदारास प्राप्त झालेलं नाही. एकीकडे अधिकारी भ्रष्टाचारांवर कारवाई करत नाहीत, महसूल आयुक्तांकडे आलेल्या स्मरणपत्राला देखील केराची टोपली दाखवतात, सातत्यानं भ्रष्टाचारांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यातून शासनाचे प्रचंड नुकसान करत असतात. हे सर्व तर बुलढाणा महसूल विभागात सुरू आहेच, परंतु दुसरीकडे लोकशाही दिनी दिलेल्या तक्रारीवरही महसूल प्रशासन ढिम्मपणे पाहत राहते आणि कोणतीही कारवाई करत नाही. हा खरे तर लोकशाहीचा खून असल्याचा सारखाच प्रकार आहे.
बुलढाणा महसूल विभाग आज भ्रष्टाचारांसाठी आश्रयाचं नंदनवन बनलंय. या ठिकाणी कोणीही राजरोसपणे भ्रष्टाचार करो त्याच्यावर कारवाई केली जात नाही असा संदेश या संपूर्ण प्रकरणातून प्राप्त होत आहे. परंतु हा संदेश अत्यंत घातक आहे. भ्रष्टाचाराची ही वाळवी आज संपूर्ण महसूल विभागाला गिळंकृत करण्यास सज्ज झाली आहे. ही वाळवी वेळीच नष्ट न केल्यास त्याचे गंभीर परिणाम सर्वसामान्य जनतेला यापुढील काळात भोगावे लागणार आहेत. त्यामुळे विद्यमान जिल्हाधिकारी किरण पाटील यांना या संदर्भात आमचं आव्हान आहे की लवकरात लवकर या भ्रष्टाचारांवर कारवाई करावी, अन्यथा भ्रष्टाचाराचा हा भस्मासूर आणखी विशाल होण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपला लढा सातत्यानं सुरूच ठेवणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.